नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मुगाच्या डाळीपासून पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते बघणार आहे. ह्याच्या आधी आपण चण्याच्या डाळीच्या पुरणपोळ्या केल्या आहेत, माझ्या चॅनलमध्ये आहेत, तुम्ही जाऊन चेक करू शकता. आज आपण मूग डाळीपासून हेल्दी आणि पौष्टिक आणि पचायला हलक्या अशा पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते बघणार आहे. चला तर मग मूग डाळीपासून पुरणपोळ्या बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. पुरणपोळ्यांसाठी ही 1 वाटी मुगाची डाळ घेतली आहे मी, ती स्वच्छ धुवून 2 तास भिजत घालणार आहे. भिजत घातले की आपली डाळ लगेच शिजेल. मुगाची डाळ आहे, डायरेक्ट पण अशीच शिजते ती पटकन, पण मी जरा भिजत घालणार आहे त्याला 1 तास. भांड्यात घेऊन स्वच्छ धुते याला. 3 ते 4 वेळा स्वच्छ धुतले मी डाळ. आता त्याच्यात पाणी ठेवून 1 तास ठेवणार आहे भिजत. आपली डाळ चांगली भिजली आहे, एकदम आतून पण छान नरम झाली आहे. आता हे आपण कुकरला शिजवून घेऊया. स्वच्छ धुवून पण घेतली आहे मी. ते कुकरमध्ये काढून घेते सर्व. कुकरमध्ये 2 शिट्ट्यामध्ये मी शिजवून घेणार आहे डाळ, म्हणजे पटकन होईल आपली शिजून. सर्व डाळ काढून घेतली. आता डाळीच्या अंगाबरोबर आपल्याला पाणी ठेवायचं आहे. हा 1 कप पाणी ओतते मी, अजून अर्धा कप लागेल. 1.5 कप पाणी ओतलं आहे मी. असं डाळीच्या अंगाबरोबर पाणी ठेवायचं आहे शिजवायला. आता ह्याच्या 2 शिट्ट्या करून घेते मी. डाळ आपली छान 2 शिट्ट्यामध्ये शिजले. आता मी याला भांड्यात दुसरा काढून घेते. आता ह्याच्यातच तुम्ही गूळ घालून मिक्स केलात तरी चालेल, गूळ घालायचा आहे. सर्व डाळ ही नॉनस्टिकच्या कढईत मी काढून घेतली आहे. ह्याला अजिबात फेटायची पण जरूरत नाही आहे, स्मॅश करायची पण जरूरत नाही. छान आपली अशी डाळ शिजली आहे. त्याच्यात मी हा गूळ टाकते. सेम जेवढा आपण डाळ घेतलेली त्याच वाटीने 1 वाटी मी गूळ घेतला आहे. तो टाकून आता मी सर्व हे मिक्स करणार आहे गॅसवर ठेवून. सर्व हे आधी असं मिक्स करून घ्यायचं आहे, गूळ आणि मुगाची डाळ.
जेवढी 1 वाटी मुगाची डाळ होती तेवढ्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे, वाटी भरून. आता हे आपण गॅसवर ठेवूया. गॅसवर आता मी गॅस चालू करून ठेवलं आहे. हे सारण आपलं आता मेल्ट व्हायला द्यायचं आपल्याला गूळ छान असं तापल्यावर आपलं पातळ झालं आहे मिश्रण, त्याला सुकेपर्यंत छान ढवळत राहायचं आहे. 10 ते 15 मिनिटात आपलं हे चांगलं सुकेल. मंद आचेवर ढवळत राहायचं आहे. असं ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. छान पातळ झालं आहे आपलं, ते चांगलं सुकेपर्यंत एकजीव करून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनटं लागतात त्याला सुकवायला. गूळ आपला चांगला वितळला आहे, त्याला आपण सुकवून घेऊया छान. आता हे छान आपलं घट्ट झालं आहे सारण. आता ह्याच्यात आपण 1 चमचा वेलची पूड टाकूया. अर्ध जायफळ पण तुम्ही टाकू शकता किसून, नाहीतर त्याची पूड करून हे सर्व मिक्स करून घेऊया. पुरण आपलं तयार आहे, छान घट्ट झालं आहे. असं चमचा उभा राहिला म्हणजे समजायचं पुरण आपलं रेडी आहे. आता गॅस बंद करून थंड व्हायला देऊया आपण. छान आपलं सारण रेडी आहे. बघू शकता किती छान घट्ट झालं आहे आपलं सारण. थंड झाल्यावर छान गोळा होतोय त्याचा. आता हे एका भांड्यात काढून ठेवूया आणि पीठ मळायला घेऊया. असा छान घट्ट गोळा आपला झाला आहे, तो काढून ठेवला आहे मी. पीठ मळायला 1 वाटी मैदा घेतला आहे मी. त्याच्यात चवीपुरतं थोडंसं मीठ टाकते. हे 2 चमचे तूप घेतलं आहे मी गरम करून, ते टाकते त्याच्यात. हळूहळू टाकणार आहे. तूप गरम आहे थोडं, म्हणून थोडं आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व तूप आता हाताने आपल्याला सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे चांगलं. जेवढं तुम्ही पीठ चांगलं चोळून घ्याल तेवढ्या तुमच्या पुरणपोळ्या छान खुसखुशीत होतील. पुरणपोळ्या बोलल्या की तूप हे भरपूर प्रमाणात टाकायचं. सर्व तूप आपण छान लावून घेतलंय पिठाला, असं छान गोळा होतोय. आता हे भिजवण्यासाठी आपण 1 वाटी पाणी घेतले मी, त्यात थोडीशी हळद टाकते, नंतर केसर पण टाकू शकता तुम्ही, केसर दूध.
आणि हे जे हळदीचं पाणी वरचं आहे त्याने आपण पीठ भिजवायचं आहे थोडं थोडं टाकून. तुम्हाला जर पांढऱ्या शुभ्र पुरणपोळ्या करायच्या असल्या तर तुम्ही दुधाने पण पीठ भिजवू शकता. हे थोडं थोडं दूध घालून पीठ भिजवायचं आहे. हे थोडं थोडं पाणी घालून मी पीठ भिजवून घेते. असा छान आपला मऊ गोळा मळून झाला आहे. जास्त घट्ट पण नाही मळायचं आहे. 10 मिनिटं याला थोडं आपण मुरायला ठेवून देऊया झाकून. 10 मिनिटांनी आपण करायला घेऊया पुरणपोळ्या. 10 मिनिटं झालेत आपली पीठ ठेवून. आता त्याचे छोटे छोटे आपण गोळे बनवून घेऊया. मी हा पूर्ण मैदाच घेतला आहे. तुम्ही मैदा आणि गव्हाचं पीठ अर्ध अर्ध पण घेऊ शकता किंवा नुसत्या गव्हाच्या पिठाचे पण छान होतात पुरणपोळ्या, एकदम क्रिस्पी. शिळ्या झाल्या की पुरणपोळ्या जास्त चांगल्या लागतात. असा एक गोळा घ्यायचा आहे. याचे मी सेम 5-6 गोळे घेतले करून 10 गोळे झालेत आपले. याचे त्याची पाती बनवून घ्यायचे. हा एवढा मोठा जेवढा गोळा आहे तेवढाच मोठा पुरणाचा गोळा पण मी बनवून घेतला आहे. तो आपल्याला ह्याच्यात भरायचा आहे. इथे पाती बनवून घेतली आहे, त्याच्यामध्ये ठेवायचा आहे हा आणि साईडने असा जरा वरवर खेचायचा आहे, बंद करायचं आहे तोंड त्याचं. इकडे थोडा प्रेस करायचा आहे हाताने, थोडंसं भाकरी आपण करतो त्या पद्धतीने थोडं थोडं प्रेस करून मोठा करायचा आहे त्याला गोळ्याला. असे अजून 2-3 गोळे करून घेते मी. पिठाचा गोळा मी छोटा घेतला आहे आणि पुरणाचा मोठा घेतला आहे, सारण जास्त घेतलं आहे. असं घेऊन तांदळाच्या पिठात, तांदळाचं पीठ घेणार आहे मी. तांदळाच्या पिठात छान लाटलं जातं. थोडंसं तांदळाची पिठी लावते आणि गोळ्याला थोडा मोठा करते. आता याला आपण लाटून घेऊया. तांदळाचं पीठ लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे सर्व साईडनी.
सर्व बाजूने छान लाटली गेली पाहिजे. साईडच्या कडा पण छान लाटायच्यात, म्हणून लास्टपर्यंत लाटणी घेऊन जायचे, म्हणजे साईडने पण लाटली जाते, साईडला जाड राहत नाहीत कडा. असे छान पातळ आपली लाटली आहे पुरणपोळी. शेकवूया. तर 2 लाटून घेते मी आधी, नंतर शेकवायला घेऊया. थोडंसं तांदळाच्या पिठीमध्ये, जास्त नाही लावायचं आहे तांदळाचं पीठ, थोडंसं लावायचं आहे. छान लाटली जाते आपली पुरणपोळी. पुरणपोळी आपण छान लाटून घेतले आहेत, कुठूनच फाटली नाही आपली पुरणपोळी. आता शेकवायला घेऊया. तवा पण आपला चांगला तापलाय. थोडं तूप टाकले मी त्याच्यावर, पुरणपोळी टाकले. थोडा वेळ ठेवायचे तिला, लगेच परतायचे नाही आहे. थोडे असे बुडबुडे आले त्याला वर की आपल्याला पलटी करायची आहे. थोडी साईडने तुम्ही कपड्याने पण शेकवू शकता तिला. अजून एकदा पलटी करूया. आता तूप लावूया. दोन्ही साईडने आपली छान शेकली आहे पुरणपोळी. चमच्याने दोन्ही साईडला तूप लावायचं आहे. आता हे काढून घेऊया. छान अशी टमकून फुगले आपली पुरणपोळी. दोन्ही साईडने छान झाली आहे, काढून घेऊया. अशी गरमागरम आपली पुरणपोळीची रेसिपी रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. छान फुलले पण आपली पुरणपोळी आणि क्रिस्पी पण झाली आहे. अशी पुरणपोळीची रेसिपी आपली रेडी आहे. गरमागरम तुपाबरोबर द्या.